लातूर सिटीमध्ये अभया योजना ही राबवण्यात येत आहे ज्यामध्ये पब्लिक ट्रान्सपोर्ट हे सुरक्षित सर्व नागरिक याचा उपयोग उपभोग घेता घेतील यासाठी पब्लिक ट्रान्सपोर्टच्या माध्यमांमध्ये जसं ऑटो सिटी बसेस याच्यामध्ये ही अभया योजना राबवण्यात येत आहे ज्यामध्ये क्यू आर कोड सर्व या पब्लिक ट्रान्सपोर्ट मध्ये लावण्यात आलेला आहे ज्याची मदत घेऊन त्याला स्कॅन केल्यानंतर तुम्हाला ट्रॅक माय लोकेशनच्याद्वारे द्वारे एखाद्या आपत्कालीन स्थितीमध्ये कोणी पाठलाग करत असेल किंवा त्रास देत असेल तर त्याप्रमाणे तुमचं लोकेशन कंट्रोल रूमला पाठवता हो येईल आणि पोलिसांची मदत घेता येईल त्याचबरोबर इतर कोणती दुर्घटना तुमच्यासोबत घडल्यास त्याची त्यावेळेसही याची मदत तुम्हाला घेता येईल सर्व नागरिकांनी या योजनेचा पुरेपूर वापर करायचा आहे नक्कीच अभया योजनेतून सुरक्षित पब्लिक ट्रान्सपोर्ट पूर्ण लातूर सिटीमध्ये होईल